पण आता तुम्ही त्यांना या योजनेतून बाहेर काढत आहात. थोडक्यात काय तर सत्तेत येईपर्यंत तुम्ही त्यांचा वापर केला, सत्तेत आल्यानंतर तुम्ही त्यांना फेकून दिलं. नव्याने एकवीसशे रुपये मिळणं तर दूरचीच बात, पण जे पंधराशे रुपये मिळत होते ते सुद्धा तुम्ही त्यांच्या हातचे काढून घेतलेत. त्यामुळं या नऊ लाख महिलांचा महायुती सरकारवर किती संताप असेल याची कल्पना सुद्धा न केलेली बरी. नमस्कार, लयभारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन लवकरच सुरू होतंय. त्या पार्श्वभूमीवर लाडक्या बहीण योजनेचे थकीत हप्ते देण्यास सरकारनं सुरुवात केली, परंतु लाखो महिलांची नावे या यादीतून वगळण्याचंही काम प्रगतीपथावर सुरू आहे. याच विषयावर आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आमचा लय भारी न्यूज हा चॅनल यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा, फॉलो करा, इतरांना शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. मुख्यमंत्री ladki bahin yojana ही Devendra Fadnavis, eknath shinde व ajit pawar या तिघांना राजकीय जीवनदान देणारी ठरली. लोकसभा निवडणुकीत या तिघांच्याही पक्षाचं महाराष्ट्रात पानिपत झालं होतं. लोकसभेसारखंच विधानसभा निवडणुकीत जर या तिघांच्या पक्षांना अपयश आलं असतं तर तिघांचंही राजकीय करिअर संकटात सापडलं असतं. ajit pawar आणि eknath shinde यांनी तर महाराष्ट्रद्रोह केलेला होता, त्यामुळं त्यांना संन्यास घ्यावा लागला असता. पण विधानसभा निवडणुकीत तिघांच्याही पक्षांना घवघवीत असं यश मिळालं. कुणालाही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की इतकं मोठं यश या तिन्ही पक्षांना मिळेल. हे यश कशामुळे मिळालं यावर उलट सुलट चर्चा सुरू आहे. कुणी म्हणतंय ईव्हीएम घोटाळा, कुणी म्हणतंय ओबीसींनी तारलं, तर कुणी म्हणतंय लाडक्या बहीण योजनेमुळे यश मिळालं. ईव्हीएम मुळे यश मिळाल्याचं सत्ताधारी तिन्ही पक्ष बिलकुल मान्य करीत नाहीत, पण लाडक्या बहिणींचे उपकार मानायला तिन्ही पक्ष तयार आहेत. निवडणुकीच्या अगोदर लाडक्या बहिणींना दरमहा दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पैसेही लागलीच पाठवायला सुरुवात झाली. त्यामुळं लाडक्या बहिणींना फार मोठा आर्थिक आधार मिळाला. त्यामुळं लाडक्या बहिणी खुश झाल्या असं सत्ताधाऱ्यांचा दावा आहे. निवडणूक काळात सत्ताधारी पक्षांनी जाहिरातींचाही मोठा भडीमार केला होता. जर महायुती सत्तेत आली नाही तर लाडक्या बहिणीसारखी योजना बंद होईल अशी भीती जाहिरातींमधून दाखवण्यात आली. त्यामुळं महिलांनाही वाटलं जर आपल्याला दीड हजार रुपये दर महिन्याला मिळवायचे असतील तर महायुतीलाच मतदान केलं पाहिजे. त्यात आणखी एक भर पडली ती म्हणजे सत्तेत आल्यानंतर एकवीसशे रुपये देण्याचं लाल गाजर महायुतीनं निवडणूक काळात दाखवलं होतं. खरं तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोणतीही व्यापक जनहित असलेली प्रभावी योजना न आखता केवळ रक्कम द्यायची म्हणजे मत मिळवण्यासाठी केलेली लाचखोरीच आहे. या दीड हजार रुपयांना फशी पडून महिलांनी मतदान केलं. त्यामुळे ज्या महिलांनी मतदान केलं त्यांची दीड हजार रुपयांची योजना कोणतीही कारण न देता ती तशीच चालू ठेवणं हे सत्ताधारी पक्षाचं नैतिक कर्तव्य होतं. परंतु आता तब्बल नऊ लाख महिलांना या योजनेतून बाहेर काढण्यात आले. लाडक्या बहीण योजनेसाठी जे निकष ठरवण्यात आले आहेत त्या निकषात या महिला बसत नाहीत, म्हणून त्यांना योजनेतून वगळण्यात आले असं सरकारकडून सांगितलं जातंय. पण ज्या महिलांना तुम्ही आता लाडक्या बहीण योजनेतून वगळत आहात त्यांनी तुम्हाला विधानसभा निवडणुकीत मतदान केलं होतं. त्यांची मतं तुम्हाला मिळावेत म्हणून तुम्ही त्यांना अगोदर दीड हजार रुपये दिले होते.
त्यामुळं त्यांनी हे पैसे घेऊन तुम्हाला मतदान केलं. हे दीड हजार रुपये तुम्ही त्यांना दर महिन्याला देणार आहात, एवढंच नाही तर एकवीसशे रुपयांपर्यंत वाढ करणार आहात असंही तुम्ही त्यांना निवडणूक काळात सांगितलं होतं. त्यामुळे तुमचं सरकार सत्तेत परत येण्यासाठी या महिलांनी तुम्हाला मदत केलेली आहे. पण आता तुम्ही त्यांना या योजनेतून बाहेर काढत आहात. थोडक्यात काय तर सत्तेत येईपर्यंत तुम्ही त्यांचा वापर केला, सत्तेत आल्यानंतर तुम्ही त्यांना फेकून दिलं. नव्याने एकवीसशे रुपये मिळणं तर दूरचीच बात, पण जे पंधराशे रुपये मिळत होते ते सुद्धा तुम्ही त्यांच्या हातचे काढून घेतलेत. त्यामुळं या नऊ लाख महिलांचा महायुती सरकारवर किती संताप असेल याची कल्पना सुद्धा न केलेली बरी. बरं, ज्यांना हे पैसे मिळत आहेत त्यांच्या सुद्धा मनात धाकधूक लागून राहिलेली आहे की आपले सुद्धा पैसे बंद होऊ शकतात. सरकारने आपली कशी फसवणूक केली यावर महिलांच्या संतप्त प्रतिक्रिया समाज माध्यमातून आता उमटू लागल्या आहेत. ladki bahin yojana ही केवळ लाल गाजरच नाही तर ती लाचखोरी सुद्धा होती. मत मिळवण्यासाठी टाकलेले हे तुकडे होते. महिलांचे कल्याण वगैरे या सगळ्या हवेतल्या बाता होत्या असंच आता म्हणावं लागेल. किंबहुना सरकारच्या लाडक्या बहिणी सुद्धा आता तशाच बोलू लागल्या आहेत. धन्यवाद.